नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
समाजासाठी काम करणाऱ्यांना देखील विरोधाचा सामना करावा लागतो, भास्करराव पेरे पाटील यांचं प्रतिपादन. कर्मवीर जयंती कार्यक्रमात काढले उद्गार. समाजामध्ये काम करीत असताना चांगल्या माणसांची देखील परीक्षा घेतली जाते, पण या परिस्थितीत विचलित न होता काम करीत राहणं चांगलं आहे. कर्मवीर अण्णांना देखील या दिव्यातून जायला लागलं होतं, असे उद्गार भास्करराव पेरे पाटील यांनी काढले. कर्मवीर पतसंस्थेच्या वतीनं आयोजित कर्मवीर अण्णांची 138वी जयंती सोहळ्यामध्ये प्रमुख वक्ते म्हणून बोलताना त्यांनी हे उद्गार काढले. रत्नाकर बँकेचे माजी चेअरमन श्री अनिल पाटील हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते, तर सुभाष कवडे व माजी प्राचार्य डॉक्टर राजेंद्र कुंभार यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला होती. सुरुवातीला प्रमुख पाहुणे व संचालक मंडळाच्या वतीनं दीपप्रज्वलन करून कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक कर्मवीर पतसंस्थेचे चेअरमन श्रीमती भारती अप्पासाहेब चोपडे यांनी आपल्या भाषणात त्या काय म्हणाले आपण सविस्तर पाहूया.
स्मृतीस विनम्र अभिवादन करते. आजच्या कर्मवीर अण्णांच्या जयंती कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले रत्नाकर बँकेचे माजी चेअरमन तसेच दैनिक पुढारीचे व्यवस्थापक माननीय अनिल पाटील यांचे संस्थेच्या वतीने मी हार्दिक स्वागत करते. आजच्या कार्यक्रमाचे वक्ते, ज्यांना ऐकण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने जमला आहात, ते सुप्रसिद्ध वक्ते, ज्यांनी पाटोला गावाला 2 वेळा राष्ट्रपतीच्या हस्ते पुरस्कार प्राप्त करून दिला, ते आदर्श सरपंच श्री भास्करराव पेरे पाटील यांचे मी मनापासून स्वागत करते. आमच्या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती लाभलेले ते प्रसिद्ध वक्ते प्राचार्य डॉक्टर राजेंद्र कुंभार सर तसेच समोर उपस्थित आदरणीय सुभाष कवडे सर यांचे मी संस्थेच्या वतीने मनपूर्वक स्वागत करते. आजच्या कार्यक्रमासाठी संस्थेच्या विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. ठेवीदार, कर्जदार, हितचिंतक, विविध शाखांचे शाखा सल्लागार मंडळी, मूकबधीर शाळेचे तसेच कन्या शाळेचे पदाधिकारी, सत्कार मूर्ती अर्चना सुनील मगदूम, दक्षिण भारत जैन सभेचे वीर महिला मंडळ पदाधिकारी व मान्यवरांचे मी स्वागत करते. संस्थेच्या व्हाईस चेअरमन डॉक्टर हे ॲडव्होकेट SP Magdum यांचे संचालक मंडळ, कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष श्री वसंतराव नवले, कार्यवाह डॉक्टर चेतन आप्पासाहेब पाटील, सर्व ट्रस्टी, कार्यक्रमात उपस्थित सर्व पत्रकार बंधू, संस्थेचे सर्व सेवक, सर्वांचे मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करते. कर्मवीर अण्णांनी शिक्षणापासून दूर असणाऱ्या महाराष्ट्राच्या उजाड मातीत शिक्षणाचा बीजारोपण केले. त्यांच्या घामाच्या धारांनी पुढे त्या बीजाचा महाराष्ट्रावर शिक्षणाची सावली धरणारा विशाल वटवृक्ष झाला. सामान्य माणसांच्या मनात जिज्ञासा पेरणारे, स्वाभिमानी जगणारे, समाजाच्या उन्नतीसाठी आपल्या संपूर्ण आयुष्याची मशाल करून त्यांच्यासमोर प्रकाश होऊन उभे राहिलेले बहुजनांच्या लोकांसाठी शिक्षणाची दारे म्हणून शोषित उपेक्षितांच्या आयुष्यात स्वाभिमान जागा करणारे कर्मवीर भाऊराव पाटील अण्णांची जयंती आपल्या कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली या कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट सांगली यांच्या वतीने दरवर्षीच मोठ्या उत्साहाने आणि विविध सामाजिक उपक्रमाने साजरी करून अण्णांना आपण आदरांजली अर्पण करीत असतो. 138व्या जयंतीच्या निमित्ताने मी कर्मवीर अण्णांना विनम्र अभिवादन करून तसेच संस्थेचे संस्थापक कैलासवासी डॉक्टर आप्पासाहेब चोपडे यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून करते. कर्मवीर अण्णांचे जीवन सर्वांना प्रेरणादायी आहे. त्यांचे कार्य नव्या पिढीकडे घेऊन जाण्यासाठी आम्ही आमच्या छोटासा प्रयत्न करीत आहोत. त्या विचाराने आम्ही कर्मवीर जयंतीला थोडेसे व्यापक स्वरूप आणले आहे. त्या फलस्वरूप आजचा कार्यक्रम मोठ्या स्वरूपात घेऊन आम्ही अण्णांना आदरांजली अर्पण करीत आहोत. समाजासाठी झटणाऱ्या, समाजाच्या सर्वांगीण उन्नतीसाठी सदैव प्रयत्न करणाऱ्या व्यक्तींना सन्मानित करणे हा आमचा उद्देश आहे. स्वावलंब, स्वाभिमान, अभ्यास, नवनिर्मिती करण्याचे ध्येय घेऊन आणि इतरांहून वेगळे काहीतरी निर्माण करण्याची इच्छा मनात घेऊन अहोरात्र धडपडणारी अनेक मंडळी आपल्या समाजामध्ये काम करीत आहेत. त्यांच्या मागे त्यांची अखंड मेहनत असते. अशा यशस्वी व्यक्तींना मदत करण्याच्या हेतूने आमचे प्रयत्न सुरू आहेत. यशस्वी माणसं सर्वांना आदर्श होतात, प्रेरणा होतात. अशा संस्था व्यक्तींना मदत देऊन उभे करावे म्हणून आम्ही गेल्या काही वर्षापासून एक खारीचा वाटा म्हणून मदत करीत आहोत. त्यापैकीच काही व्यक्ती या संस्था यांना आपण मदत करीत आहोत. आजचा सोहळा तुमच्या सर्वांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे, याचा आम्हाला खास आनंद आहे. आजचा सोहळा हा खरोखरच कर्मवीर आणि नावाला साजेसा असा आहे, कारण आपल्या कर्तृत्वाने अवघे आसमंत दिपविणाऱ्या व्यक्ती मंचावर उपस्थित आहेत. कर्मवीर पतसंस्थेची स्थापना 1987 साली कर्मवीर अण्णांच्या जन्मशताब्दी वर्षात झाली. संस्था 64 शाखांच्या माध्यमातून आपली आर्थिक सेवा देत आहे. संस्थेचे कार्यक्षेत्र सांगली, कोल्हापूर व सातारा जिल्हा आहे. संस्थेचे भागभांडवल रुपये 51 कोटी आहे. संस्थेच्या स्वनिधी 145 कोटी आहे. संस्थेचे ठेवी 1205 कोटी आहे.
कर्मवीर अण्णांनी उपेक्षितांना शिक्षणाची दारं उघडून त्यांचा उद्धार केला असून महाराष्ट्रावर अण्णांचे थोर उपकार आहेत, असं त्या म्हणाल्या.
कर्मवीर पतसंस्थेच्या सांपत्तिक स्थितीचा आढावा त्यांनी कार्यक्रमाच्या निमित्ताने घेतला. यावेळी भास्करराव पेरे पाटील यांचं स्वागत व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट SP Magdum यांनी केलं. कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टच्या सामाजिक कार्याची माहिती ट्रस्टचे अध्यक्ष श्री वसंतराव धुळापणा नवले ते म्हणाले की ट्रस्टच्या वतीनं मूकबधीर मुलांच्या शाळेस 1 लाख, कर्मवीर आरोग्य अभियानास 25,000, अर्चना सुनील मगदूम यांच्या सामाजिक कार्यास 25,000 रुपयाची देणगी देण्यात आली, तर कन्याशाळा उदगाव यांना शालेय साहित्य देण्यात आले. यावेळी बोलताना प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र कुंभारे यांनी कर्मवीर अण्णांच्या सविस्तर कार्याचं विवेचन केलं. ते म्हणाले की सामान्यांची शिक्षण चळवळ टिकवायची असेल तर अण्णांनी घालून दिलेला शिक्षणाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम केलं पाहिजे. शिक्षणातून खरा विद्यार्थी घडवण्याचं काम झालं पाहिजे, तर अण्णांना अभिप्रेत असलेला समाज आपल्याला घडवता येईल. यावेळी प्राध्यापक सुभाष कवडे यांनीही कर्मवीर अण्णांच्या जीवनावर भाष्य करून अण्णांच्या कार्यावर प्रकाश टाकला. श्री भास्करराव पेरे पाटील काय म्हणाले हे आपण सविस्तर पाहूया. काम करण्याची इच्छाशक्तीची गरज आहे. लोकांना सवयी लावल्यामुळे चांगली कामं सहज उभी करता येतात, याचं उदाहरण आम्ही उभं केलं. खेड्याच्या सुबत्तेच्या वस्तू तिथेच निर्माण करता येतात, यातून समृद्धी येईल असंही ते म्हणाले. पण चांगली कामं करताना देखील विरोधाचा सामना करावा लागतो, पण त्यामुळे न थांबता आपलं कार्य पुढे चालू ठेवल्यानंच मोठं कार्य उभारता येईल असं प्रतिपादन भास्करराव पेरे पाटील यांनी आपल्या मुख्य मनोगतात व्यक्त केलं. त्यांनी आपल्या खास शैलीनं श्रोत्यांना हसवत ठेवलं. यावेळी मूकबधीर शाळेच्या वतीनं मुख्याध्यापक गरपणकर सर तर कन्या शाळेच्या वतीनं अध्यापिका अंजना ढेपे यांनी देणगीबद्दल आभार व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात माननीय अनिल पाटील यांनी संस्थेच्या प्रगतीचं गौरव केलं. संस्थेनं व्यवस्थापनामध्ये आधुनिकता आणली असून संस्थेचं कार्य जमान्यासोबत चाललंय असे गौरवोद्गार काढले. यावेळी कर्मवीर संस्थेचे vice chairman advocate SP Magdum, संचालक श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील, डॉक्टर अशोकांना सकळे, डॉक्टर रमेश वसंतराव ढबू, श्री ओके चौगुले नाना, डॉक्टर SP Patil Motke, Shri Appasaheb Gawali, Shri Bajrang Mali, Shri Amol Rokade, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र आनंदा खाडे, श्री लालासो भाऊसो थोटे, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल श्रीपाल मगदूम उपस्थित होते. या कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. आभार कर्मवीर ट्रस्टचे कार्यवाह व संचालक डॉक्टर चेतन अप्पासाहेब पाटील यांनी मानले. सूत्रसंचालन विनोद मगदूम यांनी केले तर आभार संजय सासने यांनी केले.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.